मस्त चटकदार कैरीची चटणी आज आपल्या किचनमध्ये बनणार आहे. आमच्या घरी कैरी प्रचंड आवडते. कैरीचा सीझन आला की कैरीपासून वेगळे वेगळे पदार्थ बनवले जातात. कैरीचं पन्हं, कैरीचं इन्स्टंट लोणचं, त्याचबरोबर कैरीची चटणीही बनवली जाते. याआधीही मी आपल्या चॅनलवरती रेसिपी शेअर केलेले आहेत. कैरीचं लोणचं कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे. कैरीचा मुरांबासुद्धा तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. त्या रेसिपीज तुम्ही नक्की बघा. आणि आज मी तुमच्यासाठी कैरीची चटणी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी झटपट होते आणि इतकी चवदार होते ना, तोंडी लावण्यासाठी तुम्ही ही कैरीची चटणी नक्की बनवा, तुम्हाला खूप आवडेल. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. kairichi chutney बनवण्यासाठी इथे बघा मी एक कैरी घेतलेली आहे. ही कैरी आपण कट करून घेऊया. कैरी मी आधी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याचा चीक पूर्णपणे काढून घेतलेला आहे आणि नंतर ती कट करून घेणार आहे. कैरीच्या लहान लहान फोडी करून घ्यायच्या आहेत आपल्याला. ही कैरी आपण मिक्सरमधून काढणार आहोत, त्यामुळे अगदी छान लहान फोडी करून घेऊया, म्हणजे मिक्सरमध्ये फिरवताना ते अडकणार नाहीत. संपूर्ण कैरी मी इथे कट करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता बारीक बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. आता या कैरीच्या फोडी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आता यामध्येच आपण शेंगदाणेसुद्धा टाकणार आहोत. अर्धी वाटी शेंगदाणे मी याच्यामध्ये टाकते आहे. कैरी किती आंबट आहे त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये शेंगदाणे टाका. आता मी चिमूटभर हळद टाकलेली आहे. लाल मिरची पावडरसुद्धा आपण अर्धा चमचा टाकूया. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. आता चवीनुसार मीठ आपण याच्यामध्ये टाकूया आणि मिक्सरला हे वाटून घेऊया. पाणी नाही टाकायचं याच्यामध्ये अजिबात. आपण हे छान असं वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीकही नाही करायचं आणि खूप जाडसर फोडीही नाही राहिला पाहिजे, असं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तुम्ही बघू शकता कैरी ही वाटून झालेली आहे आणि कैरी बघा मी कशी वाटलेली आहे, त्याची फाईन पेस्टही नाही केलेली आणि जाडसर तुकडेही नाही राहिलेले, अशी आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता ही कैरीची पेस्ट आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि तुम्ही बघू शकता ही कैरीची चटणी मी एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण याच्यावरती तडका देणार आहोत. तडका दिला ना की याची चव आणखीनच वाढते, त्यामुळे मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, तडका पॅन, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेते. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. आता थोडेसे जिरेसुद्धा टाकूया. त्यानंतर थोडासा कढीपत्तासुद्धा मी याच्यामध्ये टाकणार आहे आणि ही फोडणी छान तडतडली की आपण याच्यामध्ये थोडासा हिंगसुद्धा टाकायचा आहे. असं आपण जिरी, मोहरी, कढीपत्ता आणि हिंगाची फोडणी तयार करायची आणि ती या कैरीच्या चटणीवरती टाकायची. छान मिक्स करायची की कैरीची चटणी तयार. बघितलं ना किती झटपट होते आणि इतकी चवदार लागते ना. आता फोडणी तयार झालेली आहे, ती मी कैरीच्या चटणीवरती टाकलेली आहे आणि इतका सुंदर सुगंध येतो आहे ना फोडणीचा. आता आपण ही फोडणी या कैरीच्या चटणीमध्ये मिक्स करूया.
फोडणी चटणीमध्ये छानशी मिक्स केल्यानंतर अगदी मस्त चटपटीत कैरीची चटणी खाण्यासाठी रेडी होऊन जाईल. आणि तुम्ही बघू शकता चटणीला कलरही अगदी सुंदर आलेला आहे आणि खायलासुद्धा खूप चविष्ट लागते ही चटणी. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं कैरीची चटणी नक्की बनवा आणि खा. भाजी कुठलीही असू द्या, नावडती भाजी जरी असली ना तरी अशी चटपटीत कैरीची चटणी तोंडी लावायला घ्यायची, मग बघा अगदी भरपेट जेवण जातं. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने ही चटणी बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा मस्त अशा कैरीच्या चटणीची रेसिपी मिळेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईल.